नमस्कार, आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे मापे टाकून. चौ चौथी छातीचा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच घेऊन पंधरा इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी शोल्डर पाच इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी साडेपाच इंच आणि मुंड्याच्या पुढच्या साईडला एक इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. छाती आहे चौतीस इंच, त्याचं चौथा साडेआठ इंच अधिक दोन इंच शिलाईसाठी घेतलेले आहे. आणि कमर आहे अठ्ठावीस इंच, त्याचा चौथा सात अधिक एक इंच टकसाठी आणि शिलाईसाठी दोन इंच घेतलेले आहे. आता इथे मी गळा रुंदी दोन इंच ठेवणार आहे आणि मुंड्याच्या साईडून खालच्या साईडला गळ्याच्या साईडून पाव इंच डाऊन करून घ्यायचे गळ्याच्या साईडला. इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंची साडेनऊ इंच घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी तीन इंच. इथून सरळ रेष आखून घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी गळ्याचा आकार देऊन घेते. इथे मी गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते पेपरवरती, कॅनव्हास पेपरवरती कसा कटिंग करून घ्यायचा ते. जे अस्तर कटिंग करून गळ्याचे घेतलेले आहे ते इथे मी ठेवून घेतलेले आहे आणि साईडहून चॉक मारून घेते. त्याच्यानंतर हे आहे तसेच कटिंग करून घ्यायचे. इथून आपल्याला एक्स्ट्रा एक इंच जास्त घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे मी कॅनव्हास कटिंग करून घेऊन कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तो इथे मी अस्तरवरती प्रेस करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसचा जो खालच्या साईडचा कापड आहे तो मी इथे सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. इथे मी गळ्याला आतल्या साईडून कट देऊन घेते. त्याच्यानंतर अस्तर आपल्याला उलट्या साईडला पलटवून घ्यायचं आहे. इथे मी साईडून शिलाई करून घेते आणि एक्स्ट्राचा जर कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा.
आता इथे मी गळ्याला लेस लावून घेते. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडला लेस लावून घ्यायची आहे. इथे मी चॉक मारून घेते. इथे मी तीन इंचाचा कापड कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी आता फोल्ड करून सरळ बाजूने फोल्ड करून शिलाई करून घेणार आहे. इथे मी कपड्यावरती प्लेट टाकून घेते. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कपड्यावरती प्लेट टाकून घ्यायची आहे. आता इथे मी साईडहून लावून घेते शिलाई करून. इथे मी दुसऱ्या साईडचा फ्रिल तयार करून घेतलेला होता, तो इथे मी शिलाई करून घेते. त्याच्यानंतर इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे फ्रिलच्या वरच्या साईडहून.
इथे मी लेसवरती डबल शिलाई देऊन घेते. इथे मी डिझाईनच्या मधल्या साईडला जो कापड आहे तिथे मी बोळ तयार करून घेऊन लावणार आहे. त्याच्यासाठी ते गळ्याचा कठीण झालेला कापड होता तो कट घेतलेला आहे फोल्ड करून, उलटा करून शिलाई करून घ्यायची आणि सरळ बाजूला पलटवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी शिलाई करून घेते बोवरती. इथे आपल्याला बॅच लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा. बोला मी बॅच लावून घेतलेला आहे.